ओम नमः शिवाय. वंध्यत्व, PCOD, पोटाचा घेर कमी करणे, आहार भाग 10, शिरीष पटवर्धन, स्व अभ्यास सविनय सादर, 26 जून 2024. आजच्या आहारशैलीच्या शेवटच्या भागामध्ये काय खाऊ नये यावर भर आहे. वंध्यत्व, PCOD आणि पोटाचा घेर यातून कायमस्वरूपी बरे होण्यासाठी आपण कायिक म्हणजे शारीरिक, वाचिक आणि मानसिक स्तरावर विचार केला. त्याचप्रमाणे तीव्र, सौम्य आणि सूक्ष्म पातळीवरही त्याचा उहापोह केला. या सर्व कारणांमध्ये मानसिक पातळी स्तर व सूक्ष्म पातळी स्तर अत्यंत महत्त्वाचे आहेत, तरच कायमस्वरूपी फरक पडतो. काही महिने गुण येईपर्यंत बदल केले आणि सोडले तर परत गाडी पूर्वपदावर येते. या वेगळ्या प्रकारच्या गोळ्या म्हणजेच आहारशैलीतील बदल कायमस्वरूप सतत दररोज अंमलात आणावयाचे आहेत. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. बाहेरील वेष्टणात गुंडाळलेले तयार पदार्थ, स्नॅक्सला हात लावू नका. शक्य झाल्यास इतरांनाही परावृत्त करा. सर्व प्रकारची शीतपेये याच सदरात मोडतात. विकतच्या ताकात मिठाचे प्रमाण जास्त असते, म्हणून शक्यतो गरज पडली तर बनवून मिळणारे ताक प्या. ताक वानगी दाखल उदाहरण म्हणून घेतले आहे. सर्वच तयार पदार्थात मिठाचा अतिरेक असतो. तेलाची गुणवत्ता सुमार म्हणजेच बेताची असते. यामुळे शरीरास धोका पोचतो, रोग वाढीस लागतात. तसेच हॉटेलमधील अन्नसुद्धा आरोग्यास घातक आणि आजारास आमंत्रण देणारे आहे. प्लास्टिकमधील पदार्थ घरी आणणे म्हणजे कॅन्सरला आमंत्रण. असे अनेक तोटे तयार पदार्थ, शीतपेये आणि हॉटेलमधील खाण्यात आहेत. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. अशा रीतीने आहार, विहार आणि मानसिकतेच्या गुणवत्तेमधील कायमस्वरूपी बदलामुळे वंध्यत्व, PCOD, पोटाच्या घेरातून सुटका होईल आणि यापुढील भागात आपण परत प्रसन्न बाळंतपण याकडे वळू. श्रीराम. याबाबतच्या निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शनाचा लाभ दर गुरुवारी पुणे येथे पूर्वनियोजित वेळेनुसार जरूर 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 घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.